लांजा नगरपंचायत पुरस्कृत अट्रॅक्शन फाउंडेशन तर्फे भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातून बॉडी बिल्डरांनी सहभाग घेतला होता. पाहूया या रिपोर्टमध्ये. बातमीचे प्रायोजक आहेत चिंतामणी गिफ्ट्स अँड टॉईज. सर्व प्रकारचे gifts, crockery, frames, teddy, perfumes आणि सीझनल व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता चवाटा मंदिर रोड, बाजारपेठ, लांजा, जिल्हा रत्नागिरी. कित्येक वर्षाच्या कालावधीनंतर लांजा शहरात जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा पार पडल्या. लांजा नगरपंचायत पुरस्कृत अट्रॅक्शन ग्रुप लांजाच्या वतीने या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत लांजा श्री हा बहुमान रत्नागिरीच्या संदीप नाचणकरने पटकावलाय.
त्याचं पब्लिक खूप चांगलं आहे आणि अट्रॅक्शन ग्रुपने खूप स्पर्धा नियोजन खूप चांगलं वाटलं. अशी स्पर्धा प्रथमच लांजामध्ये त्यांनी घेतली. ते मुलांना खूप जोश आणि प्रतिसाद प्रेक्षकांचा भरपूर आहे. खरोखर अट्रॅक्शन ग्रुपचं धन्यवाद करू तेवढं थोडं आहे.
लांजा नगरपंचायतीने पुरस्कृत केलेल्या या स्पर्धेची चांगलीच सध्या चर्चा आहे. जिल्हाभरातून रत्नागिरी, चिपळूण, खेड, लांजा या विभागातून स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. प्रथम पारितोषिक 10,000 तर द्वितीय क्रमांक 3,333 ठेवण्यात आला होता. त्याचप्रमाणे ही स्पर्धा 4 गटात पार पडली. यामध्ये राष्ट्रीय स्तरावरचे स्पर्धकही सहभागी झाले होते.
खरं म्हणजे नगरपंचायत स्थापन 2012 मध्ये झाली. त्याच्यानंतर नगराध्यक्ष म्हणून मी निवडून आल्यानंतर ही सलग दुसऱ्यांदा नगराध्यक्ष चषक स्पर्धा संपन्न होत आहे. मागच्या वेळेला कबड्डी स्पर्धा संपन्न झाली आणि या वेळेला शरीरसौष्ठव स्पर्धा संपन्न झाली. सर्व नागरिकांनी लांजातला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
कित्येक जणांनी भाग घेतला होता रत्नागिरी जिल्ह्यातून. ह्या स्पर्धेला उदंड प्रतिसाद लाभला आणि अशाच स्पर्धा आम्ही नगरपंचायत लांजा यांच्या वतीने आम्ही कायम घेत राहू असा विश्वास देतो.
आम्हाला नगरपंचायतीने त्याबद्दल भरपूर सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद करतोय. तसेच ही स्पर्धा आयोजित करण्यात आपले अध्यक्ष चिंतामणी पोटफोडे यांचं, नितीन जंगम, सुजित भुरके, मयूर आमने यांचा खूप मोठा हात आहे. तसेच या स्पर्धेमध्ये खेड, चिपळूण, रत्नागिरी इथून खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धक आले होते.
सायंकाळी लांजा शहरातील शेटे पटांगणावर पार पडलेल्या या स्पर्धा बघण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. यावेळी नगराध्यक्ष संपदा वागदरे, मुख्याधिकारी प्रसाद बोरकर, लांजा पोलीस निरीक्षक, नगरसेवक परवेश घारे, बापूसाहेब शेटे, बेर्डे सर, उपनगराध्यक्ष रवींद्र कांबळे, नगरसेविका तृप्ती वागदरे, अट्रॅक्शन ग्रुपचे अध्यक्ष चिंतामणी पोटफोडे, रवींद्र कासार, महेश बामणे, नितीन जंगम, सुजित भुरके आदींनी सहभाग घेतला होता. Bureau report, Konkan live, Lanja.